आज आपण बघतो, जसं तंत्रज्ञान आणि युग बदलत आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व काही मोबाईलमध्ये अवेलेबल आहे. बँक्स अवेलेबल आहेत, वस्तू खरेदी विक्रीचे सगळे व्यवहार आपण बँकेत करू, म्हणजे मोबाईलवर करू शकतो. जगातून कुठलीही वस्तू आपण मागवू शकतो. त्याचप्रमाणे गुन्हेगारांनाही देखील आपण ॲक्सेसिबल झालेलो आहोत. यामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिडिओज, डीपफेक व्हिडिओज, ज्यामध्ये जे व्यक्ती नसताना, पोलीस अधिकारी असो किंवा कुठलीही व्यक्ती असो, ते नसली तरी त्यांच्या फोटोंचा किंवा त्यांच्या जुन्या व्हिडिओंचा वापर करून त्यामध्ये ते आपल्याला संदेश देत आहेत असं एक व्हिडिओ पाठवला जातो आणि त्यामध्ये मग काही व्यक्ती फसतात. तर अशा प्रकारच्या कुठल्याही व्हिडिओजला किंवा कुठल्याही लिंक्स, मेसेजेस, ईमेल्स, कुठल्याही प्रकारच्या कम्युनिकेशनला आपण प्रतिसाद देऊ नये. जर आपल्याला असं वाटलं की मला हा मेसेज आला आहे आणि याच्यामध्ये मला काहीतरी धमकी आली आहे, मला काही असं आमिष दाखवण्यात येतं आहे किंवा माझं पार्सल आलं आहे, असं जर वाटत असेल तर आमच्याकडे येऊन खात्री करावी किंवा 1930 या नंबरवर त्यांनी संपर्क करावा. 1945 हा महाराष्ट्रासाठी सेपरेट सायबर नंबर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. त्या नंबरवर देखील आपण संपर्क करून याच्यामध्ये खात्री करू शकता. यामध्ये नागरिकांनी थोडी सतर्कता ठेवली तर त्यांची फसवणूक टळू शकते. जे असतात ते IPद्वारे आम्ही ट्रेस करू शकतो, परंतु ते त्याला एक संक्षिप्त कालावधी लागतो आणि तो कालावधी घेऊन आम्ही त्याच्यावर पर्यंत पोहोचू नक्कीच.